भवानी जे म्यानाच्या बाहेरी रनात फिरली ना ती कधीच माघारी समोर केली लाचारी कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी तमाम बादशाहीचा ताज तिने फो करला अर मराठमोळ्याचा वेश तिने पांगरला धर्म रक्षणास जी झाली सुलू म करी त्याच्या रक्ताने ती नाली महाराष्ट्रावर प्रेम शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी अरे हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी पुण्यात शाहिस्या वस्तीला मग आला शिवाजी आज मावयास लागे शत्रूला जा घरात शुभ रात्रीचा शिरले घुनी मर्द शिवा खान मनी गाबरले केला शिवमाने कनिमी काव्याने हल्ला शाहिष्या बोल तसे या, या तोबा या, या अल्ला केला शिवरा ते शिव बाजी तो वह अफजल खाना क्रोध भारी मग चढ़ला अरे कसम खावा घरा बाहरी तो पड़ला पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी बच्चा मगर मैं बादशाह का बंदा हूँ सच्चा बलिष्ठ शत्रूला शुभांनी रात्रीच ओळखले प्रतापगडाच्या पायथाशी भेटीला ते आले। छत्रपती शिवाजी महाराजांना बघितलं ऐका काय का अफजल खान दोन पावलं पुढे सरकवला पहिलं लिंगन दिलं पहिलं लिंगन पण ते प्रेमाचं होतं दुसरं लिंगन दिलं ते सुद्धा प्रेमाचं होतं तिसरं आलिंगन दिलं राजांची मान आपल्या डाव्या पगला दाबली प्राण कसावी झाला जीव कसावी झाला काय करावं काय करावं काय करावं तेवढ्यात धनि कामा केला हातामध्ये लपवलेला बिछवा काढला अफजल खानाच्या पोटात कुटुंबला बत्तीस दाताचा बोकड छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी फाडला आणि म्हणून तर म्हणावं लागतं मननी खान भिडे शिव बाला अरे करून घो करी परी वाराला वारा ला शिव शिवपाची तलवार एवढी निष्ठा आपल्या जीवनात असावी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारची बरोबर का